कथा आशेचा प्रकाश. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव रामू. त्याच्या कुटुंबात पत्नी आणि दोन लहान मुलं होती. त्याच्या शेतात काम करून त्याला तितकं उत्पन्न मिळत नव्हतं, पण तरीही तो नेहमी आनंदी राहायचा. तो रोज शेतात काम करत, जीवनावर विश्वास ठेवून. त्याच्या डोळ्यात एक आशा होती, एक दिवस त्याला शेतामध्ये चांगली फसल होईल. एका उन्हाळ्याच्या दिवसात त्याच्या शेतात पाणी कपात झाली. त्या दरम्यान त्याचं जीवन कठीण झालं. त्याच्या शेताला पाणी देण्यासाठी त्याने बरेच कष्ट घेतले, पण परिस्थिती अजूनच वाईट झाली. एक दिवस त्याच्या शेताजवळ एक शहाण्या शेतकऱ्याने त्याला मदत केली. रामू, तुझं शेत वाया जाऊ देऊ नकोस. पाणी मिळवण्यासाठी काही उपाय आहेत. मी तुला मदत करू शकतो, असं सांगून त्याने त्याला काही टिप्स दिल्या. रामूने त्या टिप्सचा वापर करून आपल्या शेतात योग्य पद्धतीने पाणी जिरवले. हळूहळू त्याचं शेत हिरवं होऊ लागलं. त्याच्या शेतात फुले उमलली आणि फसलाही भरपूर उत्पन्न मिळालं. त्या कष्टाच्या आणि मदतीच्या धर्तीवर त्याने आपल्या कुटुंबाला एक चांगलं जीवन दिलं. तुम्हाला काय शिकवण मिळते? एक छोटासा आशावाद, मेहनत आणि मदतीचा हात जीवनात मोठे बदल घडवू शकतात.